चाललंय आता ट्रॅप नीट वाट. आपण आहे ना ट्रॅप मध्ये दगड ठेवू म्हणजे बरोबर होईल. हा
इथून चढत होतं काय?
हा, इथून चढत होतं मासा. दुसरं विलेज ना बाकीला. तर मंडळी फायनली आपण आहे ना नदीवरती पोहोचलोय आणि हे आपले ट्रॅपच दहा लिटरची बॉटल आहे बघा, हे असं बनवलं आपण पी you see pipe लावून आहे ना असं पॅक केलं. याचे बरेच मित्रांनो एक दोन व्हिडिओ टाकलेत मी आणि याच्यामध्येच आपल्याला रात्रभर लावायचेत आणि बघू सकाळी येऊन काढणार आहे आपण. तर चला या फडक्यामध्ये मित्रांनो आपल्याला आतडे बांधून घ्यायचेत. आतडे कारण का मित्रांनो तसेच टाकल्यावरती खेकडे बाहेर बारीक बारीक खेकडे असतात ना ते डायरेक्ट बाहेर घेऊन येतील त्याच्यामुळं. आणि अर्धा अर्धा करू आपण आतडे, त्याच्यामध्ये थोडं बांधायचे आणि याच्यामध्ये थोडं बांधायचे, म्हणजे आपल्या दोन्ही ट्रॅपमध्ये टाकायला थोडं थोडं. आणि याला असं पॅक बांधून घ्यायचं बघा, असं पॅक बांधून घेऊ आणि आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आतमध्ये. हां, याच्या आतमध्ये टाकायचं आहे. जाते का तिथं? हा का असं आपण टाकून घेतलंय, असं आपण त्या ट्रॅपमध्ये पण टाकून घेऊ मित्रांनो. तर रवी लागलाय तिकडे दगडे घ्यायला. हे लय नको घेऊ, थोडेच घे, लय नको टाकायला नाही का. तर आपण आहे ना याच्यामध्ये दगडे टाकून घेऊ असे बारीक बारीक दगडे, त्यातूनच टाक ना डायरेक्ट.
जातील
हा जाते. तर हा असे याच्यातून असे दगडे टाकायचे आपल्याला. दोन दोनच टाक, हा दोन दोनच टाक, ट्रॅप जायला आत तो. हा असे दोन दोन टाकून घेऊ मित्रांनो आणि याच्यामध्ये दोन टाकून घेऊ. एवढी मोठी जाईल. हा असं टाकून घेऊ म्हणजे वजन राहील आणि आपले ट्रॅप वाहून नाही जाणार. का रे काढले?
ते असं नाही जात.
हा खाली टेकत होत ना, हा टाक तसं आहे. असे टाकून घेऊ आपण, असे दोन दगडे टाकून घेऊ मित्रांनो. हा ते टाक आणि हे असं आपल्याला लावून घ्यायचे. आता तर मित्रांनो आपले दोन्ही पण ट्रॅप रेडी झालेत आता. आणि आता रवी लागला ट्रॅप लावायला. आणि मित्रांनो आपण बाजूलाच लावणार आहे ट्रॅप, जास्त खोलमध्ये नाही लावणार, कारण काय ना मित्रांनो नदीला पूर आल्यावर ते ना आपले ट्रॅप वाहून नको जायला. बघू आता बाजूलाच लावायला लागणार अशा आपल्याला. हा रवी तसं लाव खालच्या बाजूला तोंड करून. हा अशा आपल्याला ना खालून दगडे पण लावून घ्यायचेत. सेफ्टी जास्त मित्रांनो आपण ठेवणार आहे, कारण का पूर आल्यावरती आपले ट्रॅप वाहून नको जायला. आपला पहिला ट्रॅप मित्रांनो लावलाय आपण. पाऊस तर मित्रांनो दिवसभर एवढा काय पडला नाही, तरी पण बघू आता रात्रीशी पाऊस पडल्यावरती. हा हा आता आता बरोबर झालंय. हा पहिला ट्रॅप लावून झालाय, आता आपण दुसरा ट्रॅप लावून घेऊ. हा रवी तेच बघ.
इथं लाव.
हा त्या मुळ्यांमध्ये लाव, याच्या झाडांमध्ये, या झाडांमध्ये लाव मित्रांनो, जरा थोडासा खोलमध्येच लाव पुढं. हा तसा फक्त अख्खा बुडला पाय हा रवी. हा
हा असा लावीन.
हा हा इथंच बघा मित्रांनो मुळ्यात ना म्हणजे झाडाला झाडालाच लागून आपण लावलाय ट्रॅप. असं त्याचं तोंड आहे ना खालच्या बाजूला केलंय, जिथे आपण पीयूसी पाईप लावलेत ते बरोबर बरोबर आहे ना आपण खाली मातीच्या बाजूला केलंय. आणि बाजून आपल्याला मोठे मोठे दगडे लावायचेत. तर मंडळी फायनली आपला दुसरा पण ट्रॅप लावून झालाय. आणि बघा रवीने कसा मस्त लावलाय मित्रांनो ट्रॅप. कोणी आलं तरी दिसणार नाही, शक्यतो कोणी येणारच नाही का नाही रवी? येणारच नाही. आणि ट्रॅप मित्रांनो एवढा दाबलाय ना त्याने की पाऊस म्हणजे पूर थोडा आला तरी वाहून नाही जाणार का नाही. तर मंडळी फायनली आपण दोन्ही पण ट्रॅप लावलेत. आणि आता मित्रांनो सकाळीच कळेल किती खेकडे येतात आणि नदीला किती पूर येतोय, कारण का मित्रांनो रात्रभर पाऊस नाही पडला तर नदीला पूर तर काय येणार नाही. पण मित्रांनो रात्रीची थोडा तरी पाऊस पडला ना तर थोडा पूर येऊ शकतोय. तरी पण आपण मित्रांनो जास्त सेफ्टी म्हणून आपण चांगले ट्रॅप दाबलेत, मोठे मोठे दगड ठेवलेत. आता भेटूयात मित्रांनो सकाळी सात किंवा आठ वाजता, बघू आपल्याला आता किती खेकडे भेटतायत.
अरे हे पाच पाणी आहे आहे आहे.
तर मित्रांनो पहिला ट्रॅप आहे का इथं लावलाय आपण, याच्यावरती दगड ठेवली होती आपण. हा गेले,
पकडले बुके बुके वर आले राहिले.
काढ ना, काढ काढ पटकन, काढ पटकन, नाही जाईल ती, तशी नाही जायची आहे ना. किती गेले आता
एकच दिसते,
बाहेर काढ ना डायरेक्ट ते. एकच आहे का काय?
एकच दिसते, पण साईज लय टाईट आहे.
हा
त्या खाऊन घेतल्या
सगळं खालाय रे. इकडला काढ, इकडला. हा हा एक खेकड बघा मित्रांनो, एक खेकड गेली.
ही.
तरी पण मित्रांनो आपण आहे ना आतमध्ये लावला असतं तर जास्त आले असते का नाही रवी खेकड. पण
हा
पावसामुळे ना आपण बाहेर लावला होता थोडासा ट्रॅप.
नंतर काढू.
हा नंतर डायरेक्ट तुम्हाला पिशवीत काढून दाखवतो. पहिला ट्रॅप तर मित्रांनो सक्सेस झालाय.
म्हणलं गेला वाहू.
हो ना ना मला एकदाच वाटलेला. चला आता दुसरा ट्रॅप काढू आपण. तर चला हा का आपला दुसरा ट्रॅप मित्रांनो इथं लावलाय आपण. पहिल्या ट्रॅपमध्ये खेकडा आलाय मित्रांनो, एकच खेकडा आलाय. याच्यामध्ये बघू आलाय का नाही. हा जरा आपण आहे ना बाहेरच लावला होता, ह्याच्यामध्ये नाही वाटत.
एक एक नेलाय काढून,
नेलाय काढू, आतमध्ये गेलाय रे.
एक तीन आत गेलाय.
हे चूक झाली रे, चूक झाली. हे खाऊन गेलाय सगळ्या रे.
त्या खाऊन घेऊन काढून का
ते काही नाही देत.
काय माहिती.
राहू दे राहू दे, थांबतात नको काढू. पाणी काढ. नाही रे, खाऊन गेलाय बा मित्रांनो याच्यातून खेकडा. आपलं ते निघून गेलं त्याच्यामुळे.
ते गेल रे.
हा ते निघून गेलं रे. चांगलं लावलं रे आपण.
हा मग खेकडी गेल ते तोडून टाकल्या डायरेक्ट या खाल्लाय त्या.
हा फाडलाय रे. तर मंडळी आपल्या ट्रॅपमध्ये एक खेकडा गेलाय आणि दुसरा ट्रॅप मित्रांनो आपला पी यू सी पाईप लावलेला त्या डायरेक्ट आतमध्ये गेला होता आणि त्याच्यामध्ये खेकडे गेले होते. पण त्याच्यामध्ये पी you see pipe आत गेल्यामुळे ना खेकड्यांना बाहेर यायला जागा झाली होती, त्याच्यामुळे सगळे खेकडे बाहेर गेले निघून. तर मित्रांनो चला पुढच्या वेळेस आपण पाणी कमी झाल्यावरती ट्रॅप लावूयात. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशी एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.